आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक सन्माननीय राजेश पाटील साहेब आणि आजच्या या नेटक्या कार्यक्रमाचं नियोजन ज्यांनी केलं ते सन्माननीय बाबासाहेब पाटील असुर्लेकर, आप- आपल्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सन्माननीय दादा, म्हणजे चुकलं की कान पकडणारे आणि काही एखादी गोष्ट चांगली वाटली, चांगले कार्यक्रम केले की पाठीवर थाप सुद्धा देणारे ते आपल्या सगळ्यांचे लाडके सन्माननीय अनिलदादा साळोखे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सन्माननीय आदिलदादा फरास, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय बापू, व्यासपीठावर सगळ्यांचीच नावं घेत नाही पण उपस्थित असलेले सगळेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, सगळ्या संस्थांवर असणारे सगळेच पदाधिकारी, समोर असलेले माझे छायाचित्रकार आणि पत्रकार, आज जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आदरणीय मुश्रीफ साहेबांचा हा सत्कार सोहळा आणि त्याचबरोबर आपल्या सभासद नोंदणीचा शुभारंभ असा एक द्विगुणित आणि दोन्हींना एकत्र करून आजचा हा मला वाटतं एक महोत्सव, उत्सव साजरा होणारा कार्यक्रम ज्यांनी नियोजन केलं ते आमचे सन्माननीय अध्यक्ष बाबासाहेब आणि सन्माननीय अनिलदादांना मी खरंच सांगू इच्छिते की दोन चार दिवसापूर्वी या कार्यक्रमाची नियोजन बैठक ठरली. या बैठकीमध्ये त्या दोघांनी सुद्धा ठाम असं सांगितलं की अतिशय देखणा असा मी आम्ही कार्यक्रम करेन की याच्या आधीही असा कार्यक्रम झाला नसेल आणि पुन्हा सुद्धा कुणाला असे नियोजन होणार नाही, अशा पद्धतीचा कार्यक्रम आम्हाला करायचा आणि मुश्रीफ साहेबांना दाखवून द्यायचा आहे की आमच्या पदाधिकाऱ्यांची ताकद किती आहे आणि आमचं प्रेम किती आहे. खरंच सन्माननीय अध्यक्ष साहेब आणि दादा, तुम्हाला मी खरंच अभिनंदन करू इच्छिते आणि शुभेच्छा देऊ इच्छिते. इतका नेटका आणि भव्य दिव्य कार्यक्रमाचं नियोजन आपण या निमित्ताने केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुरुवातीपासून आपण सगळेजण पदाधिकारी म्हणजे अगदी तारुण्यपणापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेले, आता डोक्यावरची केस पांढरी झाली तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असलेले पदाधिकारी सुद्धा आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये मिटिंगला आलेले बघतो. आदरणीय दादांनी आपली भूमिका बदलली, त्याबरोबरच आपले नेते आदरणीय मुश्रीफ साहेबांनी सुद्धा दादांच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीचा असा काळ होता की अध्यक्ष साहेब जेव्हा जेव्हा आम्ही मिटिंग घेत होतो, बैठका घेत होतो, साहेब कोण येतंय आणि कोण नाही हा आदिल फरास साहेब आम्हाला प्रश्न पडायचा. म्हणजे ही तालुका अध्यक्ष येते की तो तालुका अध्यक्ष येतोय. मग आम्हाला फोन यायचा की आम्हाला आज इकडे जावं लागलंय, आम्हाला आज तिकडे जावं लागलंय. कुणाचा कुणाशीही काहीही ताळमेळ नव्हता, पण ध्येय एक होतं की आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जर हा निर्णय घेतलाय की आदरणीय दादांच्या बरोबर जायचं तर पुढं काहीतरी आमच्या सगळ्यांचं कल्याण असेल, आमच्या सगळ्यांचं काहीतरी याच्यात चांगलंच असेल, असा निर्णय घेऊन अनेक पदाधिकारी आदरणीय दादांच्या सोबत आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या बरोबर आले. आणि आज आज या निमित्तानं फक्त मुश्रीफ साहेबांचाच नव्हे, फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आयोजित केला जातोय. या जिल्ह्याभरचा दौरा साहेब आम्ही केला मागच्या आठवड्याभरापूर्वी. प्रत्येक तालुक्यामध्ये कुठं आम्ही कमी पडतोय, कुठं आपलं चांगलं एक प्रस्थान बसलेलं आहे, अशा पद्धतीचं एक अनिलदादा असतील किंवा आमचे अध्यक्ष असतील, आम्ही सगळेजण हा दौरा, दिंडे साहेब असतील, आम्ही सगळेजण हा दौरा करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने हा दौरा संपन्न झाला.
प्रत्येक तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे आहेतच, आदरणीय दादांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेतच, पण प्रत्येक तालुक्यात आणि तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये साहेब तुमच्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या माय माऊली तिथं मला भेटल्या. अनेक तालुक्यामध्ये गेल्यावर असे प्रसंग आले की तिथल्या बायका सुद्धा उठून साहेब आम्हाला सांगायच्या, तुम्ही मुश्रीफ साहेबांच्याकडून आलाय तर जाऊन जरा सांगा साहेबांना, आम्ही सुद्धा त्या गावामध्ये त्यांना भेटलो. इतकं मोठं प्रेम आणि इतकं मोठं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांचं फक्त तालुक्यापुरतं नाही तर अखंड जिल्हाभर पसरलेलं हे वटवृक्षाची मुळं आज आपल्या या व्यासपीठावर आपल्याला बघायला मिळतात. आज फार काय मी बोलणार नाही, कारण आदरणीय मुश्रीफ साहेबांचा हा सत्कार सोहळा, हा उत्सव सोहळा आपल्या या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं संपन्न होतोय. फक्त इतकंच सांगते की आपण एखाद्या खुर्चीत बसत असतो, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जेव्हा कार्यक्रम होत असतात, विशेष करून माझ्या मायमाऊली असतील, माझ्या महिला पदाधिकारी असतील, माझे ज्येष्ठ पदाधिकारी असतील, आपल्या पत्रिकेत नाव असताना जेव्हा आपलं नाव येतं त्याच्यासमोर आपण अमुक अमुक तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, अमुक अमुक तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधानसभा अध्यक्ष, शहर अध्यक्ष, आणि जेव्हा जेव्हा समोर प्रमुख पाहुण्यांची खुर्ची असते त्याच्या खुर्चीला लागून आपल्या पदाधिकाऱ्यांची खुर्ची असते. हा मान सन्मान कुणामुळे मिळतो तर आपल्या पक्षामुळे मिळतो.